श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, बऱ्याच वेळा आपण शिवपूजन करत असतो आणि शिवपूजन करत असताना आपल्या मनात काही शंका येत असतात. तर या शंकांचं निरसन आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. शिव उपासना करताना ती अचूक झाली पाहिजे, निशंक झाली पाहिजे. शिवपूजन उपासना करत असताना आपल्या मनात अनेक शंका येणे स्वाभाविकच आहे. या आध्यात्मिक शंकांचे समाधान करण्यासाठी शंकर आणि त्यांच्या उपासनेशी संबंधित काही आध्यात्मिक प्रश्न उत्तर या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पहा, शिवपूजन करत असताना पहिला प्रश्न पडतो तो म्हणजे शिवाला पुजताना हळदी कुंकू व्हायचे का? तर शिवाचे पूजन करत असताना हळदी कुंकू अर्पण केले जात नाही. शिवपूजना शिवाच्या पिंडीला हळदी कुंकू व्हायचे नाही, तर भस्म व्हायचे, कारण शिव ही लयाची देवता आहे आणि हळद कुंकू भूमीतून येते, याचा संबंध वाढीशी आहे व भस्म हे लयकारी आहे, त्यामुळे शिवाला हळदी कुंकू निषेध आहे. त्यानंतर पहा, शिवलिंग पूजन कधीपासून सुरू झाले? तर त्याचं उत्तर आहे, शिवलिंग पूजन हे दुसऱ्या शतकापासून सुरू झाले. त्यानंतर शिवलिंग हे कशाचे प्रतीक आहे? शिवलिंग हे ऊर्जेचे प्रतीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, शंकराची मूर्ती कोणत्या रंगाची असावी? तर शंकराची मूर्ती ही पांढऱ्या रंगाची असावी. त्यानंतरचा प्रश्न आहे, शिवपिंडीचे किती प्रकार आहेत? तर शिवपिंडीचे 3 प्रकार आहेत. शिवाची आवडती पत्री कोणती? बेलपत्र किंवा बेल्वपत्र हे शिवाचे प्रिय पत्री आहे. शिवलिंगाचे सर्वप्रथम पूजन कोणी केले? तर शिवलिंगाचे सर्वप्रथम पूजन हे त्यांचा कनिष्काचा मुलगा हयिष्क याने केले. शिवगण कोणास म्हणतात? शिवाच्या किंवा शंकराच्या सेवेकऱ्यांना शिवगण असे म्हणतात. शिवाचे शंकराचे सर्वात महत्त्वाचे कार्य काय आहे? तर ब्रह्मदेव हे सृष्टीचे निर्माते आहेत, भगवान विष्णू हे सृष्टीचे चालक आहेत, तर शंकर शिव हे या सृष्टीचा नाश विनाश करणारे आहेत. शंकराला फुले व पत्री कशी व्हावी?
तर शंकराला फुले व पत्री जशी निर्माण होते तशी म्हणजे शंकराकडे देठ करूनच व्हावी व अग्र आपल्याकडे असावे. शंकराला किती प्रदक्षिणा घालाव्यात? शंकराच्या किंवा शिवलिंगाला 1, 3, 11, 21 प्रदक्षिणा घालाव्यात. त्याही अर्धवर्तुळाकार घालाव्यात. शिवाला कोणती फुले प्रिय आहेत? निळे कमळ, पांढऱ्या रंगाची फुले शिवाला अतिप्रिय आहेत. तर शंकराला फक्त महाशिवरात्रीला केवड्याचे फूल वाहिले जाते, पण एरवी मात्र केवड्याचे फूल शंकराला अजिबात व्हायचे नाही. केवडा शिवाला निषेध आहे. त्यानंतर पहा, शंकराची मुख्य आयुधे कोणती? तर त्रिशूल, धनुष्य, परशु, डमरू ही शिवाची मुख्य आयुधे आहेत. शिवाची शक्ती कोणास म्हटले आहे? तर शिवपत्नी पार्वतीला शिवाची शक्ती असे म्हणतात. शक्तीशिवाय शिव नाही आणि शिवाशिवाय शक्ती नाही. त्यानंतर पहा, शंकराला भूतनाथ का म्हणतात? शंकर हे भूतांचे स्वामी आहेत. शिव हे वैरागी असून त्यांचे वास्तव्य हे स्मशानात असते. सर्व भूतावर ही शिवाला वंश असते, शिवाचे ऐकते, त्यामुळेच भूताचे नाथ म्हणून शंकराला भूतनाथ म्हणतात. तर शिवपिंडीवर काय अर्पण करावे? तर शिवपिंडीवर शंकराला हळदी कुंकू वाहणे निषेध असल्यामुळे त्याऐवजी भस्म, चंदन, अष्टगंध, पांढरे चंदन अर्पण करावे. शंकराला कोणत्या रंगाच्या अक्षदा व्हाव्यात? शंकराला फक्त पांढऱ्या रंगाच्या अक्षदा व्हाव्यात. अन्य कोणत्याही रंगाच्या अक्षदा शंकराला व्हाव्याच्या नाहीत. पांढरा रंग हा आध्यात्मिक वृद्धी दाखवतो. शिवप्रदोष व्रत हे कशासाठी करतात? शिवप्रदोष व्रत हे पैशाचे संकट आणि संतती प्राप्त करण्याकरता करतात. शंकराला रुद्र अभिषेक कशासाठी करतात? शंकराला आरोग्याच्या प्रश्नासाठी रुद्र अभिषेकाची आवर्तनाच्या स्वरूपात करतात. त्याचबरोबर शिवाचा महारुद्र याग कशासाठी करतात? शंकराला महारुद्र याग हा आरोग्य प्राप्ती, मनोकामना पूर्ती, संकटनाशनासाठी करतात.
तर शरीराला गारवा येण्यासाठी शिवाने कोणाला धारण केले आहे? तर पहा, शिव हे उष्णतेचे किंवा अतिउष्ण प्रवृत्तीचे असल्याने बर्फाने आच्छादलेल्या कैलास पर्वतावर हे नेहमी गारवा मिळवण्यासाठी राहतात. तर चंद्र, सर्प आणि गंगा या गार असलेल्या गोष्टी शिवाने थंडावा गारवा मिळवण्यासाठी शरीरावर धारण केल्या आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, शिव पार्वतीला कन्या होती का? तर पहा, शिव आणि पार्वतीला कार्तिकेय आणि गणपती हे दोन पुत्र होते. कन्येसंदर्भात अस्पष्टता आहे. त्यानंतर पहा, शंकराला अकृत करणारा रंग कोणता? म्हणजे शंकराला आवडत नसलेला रंग कोणता? शंकराला पांढरा रंग अधिक प्रिय आहे. त्यानंतर हिरवा रंग आणि विशेष प्रसंगी निळा रंग अकृत करतो. तर पहा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिवाची पूजा करत असताना आपल्याला बरेच प्रश्न हे पडत असतात आणि त्या प्रश्नांची उत्तरे आपण मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच प्रश्नांची उत्तरे पाहिली आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईबही नक्की करा. त्याचबरोबर आपण या श्रावण महिन्यामध्ये शिव उपासनेबाबत बरेच प्रश्न, त्याचबरोबर बरेच व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. ते व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि जेव्हा केव्हा मी तुम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळी त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल व ते तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. बघा, माहिती जर आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.